रोल. लक्ष्मण हाकेंनी आपल्या उपोषणानंतर मराठवाड्यात अभिवादन यात्रा काढली होती, परंतु अभिवादन यात्रा त्यांनी स्थगित केलेली आहे. काल रात्री मनोज जरांगे पाटील यांच्या मातेरी गावात दगडफेक देखील झालेली आहे. या संबंधित त्यांच्याकडूनच आपण घेणार आहोत. माझ्यासोबत Laxman Hake आहेत. आपली अभिवादन यात्रा थांबवण्याचं कारण दगडफेक झाली म्हणून आपण अभिवादन यात्रा थांबवली असं सांगितलं जातंय.
दगडफेक रात्री 7-8 वाजता झाली आणि मी 5 वाजता भगवानगडावरती गेलो आहे. जर 7-8 वाजता दगडफेक झाल्यानंतर त्याच वेळी थांबवली असती ना, त्यामुळं थांबवण्याचा वगैरे काही प्रकार नाही. तिथल्या प्रत्येक गावामध्ये माझे सत्कार झालेले आहेत. JCB crane लावून सत्कार झालेले आहेत. आणि 368 किलोमीटरवरून सांगोल्यावरून त्या वडीगोद्रीमध्ये जाऊन उपोषण करणारा Laxman Hake अशा कुठल्या तरी समाजकंटकाने कुठल्या तरी गाडीवर दगडफेक केली म्हणून आंदोलन स्थगित करणारा Laxman Hake नाही. Laxman Hake हा 18 पगड जातीच्या प्रश्नावरती, भावनावरती काम करणारा आणि शासनाला जाब विचारू पाहणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे घाबरण्याचा विषयच येत नाही.
नक्कीच नक्की. मातेरी गावात काय नक्की प्रकरण घडलं? दगडफेक झालेली आहे, तणावाची परिस्थिती तिथे आहे, लेकिन परंतु तुमच्या कार्यकर्त्यांकडून तिथून काय झालेलं आहे माहिती येते का तुमच्यापर्यंत?
बघा, गाड्यावरती दगडफेक झाल्यानंतर आमच्या सर्व जवळजवळ 15 ते 20 हजार कार्यकर्ते आजूबाजूच्या गावामधून रात्री 3-4 वाजेपर्यंत तिथं ठाण मांडून होते. परत आम्ही भगवानगडावरती आल्यानंतर भगवानगडावर हे कार्यकर्ते सगळे आले. सगळ्या लोकांना आम्ही शांततेचं आव्हान केलं, तरुणांना कायदा हातात न घेण्याचं आव्हान केलं. आपलं हे आंदोलन ह्याला गालबोट लावून आपलं आंदोलन बदनाम करण्याची भीती मी त्यांच्यासमोर व्यक्त केली. आपण लोकशाही मार्गाने आपल्याला पुढं जायचं आहे, हे आव्हान मी तमाम महाराष्ट्रामधल्या सगळ्या OBC VJNT बांधवांना केलेलं आहे.
या दगडफेकीला कारणीभूत छगन भुजबळ आहेत असं मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सांगण्यात येतं.
जरांगे काही आरोप करतात, त्यांना छगन भुजबळ पाण्यात दिसतात कायम, कारण ते OBCची ठाम भूमिका घेतात.
मग आपली अभिवादन यात्रा थांबवण्याचं नक्की कारण काय आहे?
अभिवादन यात्रा मी थांबवलेली नाही. आम्ही पोहरादेवी, पहिल्यांदा आम्ही सिंदखेड राजाला गेलो, मा जिजाऊंच्या जन्मगावी. त्यानंतर आम्ही पोहरादेवीला गेलो, त्यानंतर आम्ही गोपीनाथ गडावर गेलो, त्यानंतर आम्ही भगवानगडावर आलो आणि शेवटी आम्ही चौंडीला येणार होतो, पण 5:30 वाजले. आणि आज मला मुंबईला, आज आणि उद्या मुंबईला काही मीटिंग्स असल्यामुळं आम्ही चौंडीचा कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊर्जास्थळांना आम्ही ज्यावेळी भेटी देऊ त्यावेळी आम्ही चौंडीला जाणार आहोत. त्यामुळे ही आंदोलन, ही परिक्रमा यात्रा आम्ही कुठेही थांबवलेली नाही. जनतेशी संवाद आम्ही साधत आहोत. आम्ही पब्लिकमध्ये जाऊन जनतेशी संवाद साधतोयच, पण आता तुमच्याद्वारे पण संवाद साधतोयच ना. संवादाचं फक्त माध्यम बदललं आहे. आम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून मी जनतेशी संवादच साधतोय. त्यामुळे असं कुणीही स्थगित झाली, थांबवली असं कुणीही जावई शोध लावू नये. आम्ही घाबरणारे नाही आहोत. आम्ही यशवंतराव होळकरांची अवलाद आहोत. त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडणारे नाही आहोत. हक्क, अधिकार, स्वाभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण, हक्काचं संरक्षण करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सर्वपक्षीय बैठक बोलवली आहे. आपल्याला काही आमंत्रण आलेलं आहे का त्याचं, आपण जाणार आहात का?
मंत्री महोदयांचा कॉल झालेला होता तसा एक दोन वेळा, परंतु अधिकृतरित्या आज कॉल आला तर निश्चित बघूया, विचार करू आपण, पण मुंबईला असेल मी.
नक्कीच. हे सगळं तुमचं जेव्हा आंदोलन चाललं होतं तेव्हा तुमच्या मूळ गावी तुमच्या आईची ज्या प्रतिक्रिया आहे ते पत्रकारांनी घेतल्या होत्या. अक्षरशः आई रडत होत्या तुमच्या आणि तुमचं आंदोलन सुरू होतं त्यांनीही जेवण केलं नव्हतं. तुमचं आंदोलन स्थगित झाल्यानंतर आईंची काय भेट वगैरे झाली का आपली?
आंदोलन झाल्यानंतर मी गावी गेलो नाही, कारण ही परिक्रमा यात्रा झाल्यानंतर पुण्याला आणि मुंबईला जायचं आहे. 2च दिवसामध्ये मी गावी पण जातो आहे. माणसं साधी आहेत, भोळी आहेत. पोरगं काय करतंय, काय शिकतंय ते शिक्षण अज्ञान आहेत, अज्ञान आहेत लोकं ते. फक्त उपवाशी आहे एवढं त्यांना कळतंय. कारण मी तिकडं उपोषणाला बसलो होतो आणि आमच्या परिसरामधले, सांगली जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातली माणसं आमच्या घराकडे जात होती. तुमचे मीडियाचे रिपोर्टर सगळे तिकडे जात होते आणि त्यांना असं काहीतरी वाटत होतं की नक्की काहीतरी तिकडं घडलंय, नक्की काहीतरी तिकडं घटना घडली. याच्या पलीकडे त्यांना यामधलं ज्ञान नव्हतं, त्यामुळे त्यांना दुःख वाटणं साहजिक आहे.
तुमचं फोनवर बोलणं झालंय का?
वडिलांशी फोनवर बोलणं झालं होतं, परंतु काहीतरी एवढी सगळी लोकं भेटायला येत आहेत म्हणजे थोडंसं अज्ञानी माणूस थोडं घाबरू शकतो, थोडीशी भावना त्यांच्या संवेदनशील मनाला वाटू शकतात.
नक्कीच. उद्या आपण मुंबईला जाणार आहात. तुमच्या आंदोलनाची जी पुढील दिशा आहे, तुमच्या अभिवादन जी यात्रा आहे ती कशा प्रकारे असणार आहे?
हे बघा, तरुणांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. नांदेडवरून कॉल येत आहेत, कोकणातून कॉल येत आहेत, खानदेशातून कॉल येत आहेत, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातून कॉल येत आहेत. हे कॉल अटेंड करायचे म्हटलं तर 24 तास अपुरे पडणार आहेत. एवढा जनसामान्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्यामुळे निश्चित आवाज बनण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीच Sharad Pawar त्या ठिकाणी गेले होते, परंतु तुमचं 10 दिवस आंदोलन चाललं, त्या ठिकाणी Sharad Pawar आले नाहीत. त्यानंतर जे शरद पवारांना ओबीसी जो मतदार आहे मतदान करणारा, त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात होती. आपल्याला अपेक्षा होती शरद पवारांनी तिथं यावं?
कुणी यावं कुणी नाही यावं, आम्ही तर पहिल्या दिवसापासून सांगत होतो की शासनानं आमचं म्हणणं ऐकावं आणि साधं तहसीलदाराला पत्र घेऊन पाठवावं. आम्ही शोषित आहोत, आम्ही वंचित आहोत, आम्ही मेंढपाळ आहोत. या मंत्र्यांना, या नेत्यांना प्रश्न पडलेला असू शकतो, कोण आहे Laxman Hake? आपण Laxman Hake कोण आहे राहू द्या ना बाजूला, काय म्हणतायत याकडे तरी लक्ष द्यायला पाहिजे होतं. पण नाही वाटत त्यांना. ओबीसी कोण आहे? विस्थापित आहे, एकत्रित येत नाही, तो त्याचा इन्फ्लुएन्स दाखवू शकत नाही, तो त्याचा पॉलिटिकल हुनर दाखवू शकत नाही. यांना फक्त राजकीय गणितं कळतात, राजकीय व्याकरण कळतं, निवडणुका जिंकण्याचं तंत्र कळतं. त्यामध्ये त्या तंत्रामध्ये, त्या इलेक्ट्रॉल मेरिटमध्ये हा ओबीसी बसत नाही, म्हणून ते दुर्लक्ष करतात. ते राजकारणातले गुरु आहेत, मॅनेजमेंट गुरु आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची आहेत? आम्ही समर्थ महाराष्ट्र घडवू उद्याचा, 18 पगड जातींना बरोबर घेऊन. आम्ही असं कुठलं सरंजामदारी चालवण्यासाठी, कारखाने चालवण्यासाठी घरातली माणसं, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असलं राजकारण आमच्या 18 पगड जातीच्या कुठल्याही नेतृत्वाकडून होणार नाही, हा आम्हाला सार्थ विश्वास आहे, सार्थ अभिमान आहे.
नक्कीच ओबीसी समाजामध्ये 350पेक्षा अधिक जाती येतात, परंतु एक मेंढपाळ घरातील पोरगा उभा राहतो, ओबीसी समाजाचा म्होरक्या होतो आणि एवढं मोठं आंदोलन उभं करतो. परंतु तुम्ही ज्या धनगर समाजातून येता त्या धनगर समाजाचा गेले कित्येक दिवस झालं, किती निवडणुका झाल्या, एक खासदार होऊ शकला नाही लोकांच्यातून.
ही खंत आहेच. आम्ही ज्या ज्यावेळी मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होतो त्यावेळी मुख्यमंत्री सचिवांकडं हा प्रश्न मी नेहमी मांडला आणि हा प्रश्न मांडत असताना काही लोकांनी असे मला प्रश्न विचारले या मंत्रिमंडळामधल्या काही सदस्यांनी की धनगर समाज विस्तृत आहे, त्यांची शेती मोठी आहे, गावगाड्यामध्ये मराठा समाजापेक्षा मोठं आहे. त्याचवेळी मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये धनगराचं किती प्रतिनिधित्व आहे, देशाच्या संसदेमध्ये गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये धनगराचं किती प्रतिनिधित्व आहे, याचं उत्तर तुम्ही आम्हाला मायबाप तुम्ही सगळे मंत्रिमंडळातली लोकं द्यावं. कारण हा समाज स्वतः कष्ट करतोय, काबाड कष्ट करतोय, स्वतःचं घर भलं स्वतःचा प्रपंच भला याच्या पलीकडे जाऊन जग आहे, स्वाभिमान हक्क अधिकाराची काहीतरी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेकडे तो आजही पोचू शकलेला नाही. आणि हीच कुठंतरी खंत, हाच कुठंतरी स्वाभिमान त्यांच्या मनातला जागा झाला तर निश्चित इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रात परिवर्तन घडू शकतं.
हाके सर, शेवटचा प्रश्न, मराठवाड्यात एकंदरीत जी परिस्थिती आहे ती तणावाची आहे, आपण एकूणच ओबीसी समाजाला काय आव्हान कराल?
सर्व ओबीसी बांधवांना आव्हान करेन की कायदा हातात घ्यायचा नाही, रास्ता रोको आंदोलन करायचं नाही. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी संविधानिक मार्गानं, लोकशाही मार्गानं हे आंदोलन पुढं न्यायचं आहे, आंदोलन बदनाम होऊ द्यायचं नाही, एवढीच मी आव्हान या ओबीसी बांधवांना करेन.
नक्कीच, तर हे जे आंदोलन आहे ते शांततापूर्ण पद्धतीनं करायचं असं Laxman Hake यांच्याकडून ओबीसी समाजाला आव्हान करण्यात येत आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.